घेतली ती बघा आता कुलप, चार कुलप घेतली चार. ते राहते त्या सुद्धा खोलीला कुलूप घेतलंय बघा. तिचं पहिलं तिकडे पेटलं का पेटलं तर नवीन त्या खोलीला सुद्धा. आता घरी गेल्या गेल्या सगळं सगळं फेकून द्यायचं घरातनं, कपडी बिपडी सगळी हातरून बाहेर काढायची. पोरच्या मध्येच झोपायला लावायचं तकडं, आणि तिला हाय तिला शेडमध्ये तकडं जनावरा शेडमध्येच लावायचं. आता तिला तर थांबूच द्यायचं नाही. अय, पिशवीत घेतली ती कुलप बिल्प सगळी घेतली ती, केळं हे आणली ती पोरासनी. पोरांना सुद्धा खायला नाही, पोरांना खायला आणलेली का ती या. काय सांगायचं तुम्हाला, पोरांना खायला आणलेलं लगेच बळकवती या. पोरं खातीत का नाही तोपर्यंत इकडं तिकडे गेलेले बघून. आता मी आता 3 डझन केळं आणली ती. किती? 3 डझन. 3 डझन केळं पोरं काय एकदम खात नाही ती. पोरं हे पोराने खाल्ली का झालं हिजच. अरे आम्ही जेवायला घास खात नाही या. आणि ही पोरांचं खायचं खाती या. त्यामुळं आता हिला कुलपच लावायची, हे एकच पर्याय, कुलूप लावणे. हिच्या आईला बाला सगळं सांगून दमलोय, कोण ऐकत नाही ती, सगळी साथ आहे त्यांची, त्यामुळं ती तशी करते. त्यामुळं आता एकच निर्णय डोक्यात गेलाय, घरी गेल्या गेल्या कुलूप लावायचं. कुलूप असं लावायचं, घरातलं साहित्य बाहेर काढायचं, लावायचं. तिचं तिचं साहित्य जे आहे काय हातरायचं पांघरायचं सगळं बाहेर टाकून द्यायचं. आमचं बी हातरायचं पांघरायचं बाहेर पोर्चमध्येच टाकून देणार, गरज उघडायची नाही ती. पिठं तेला मिठा तेवढं किचन कट्यात ठेवायचं, लागेल तेवढंच बाहेर काढायचं आणि चुलीव करून खायचं. त्याशिवाय ती तुम्हाला सांगतो सुधारत नाही. सिस्टीम आता तीच करायची, पोरांना लागलं खायला का काढून द्यायचं, तेवढ्या पुरतंच काढून द्यायचं. हो का, आता 3 डझन तुम्हाला सांगतो, हो का, ही केळं घेतली ती एक नंबर पिकलेली दिसली का पिशवीतली. 3 डझन केळं घेतली ती 50 रुपयानं. लेकरांनी खायला नाही हो काय, हे उघड्यावर तुम्हाला कसं झालंय अंदाजच लागेना. अहो मी तेलाचा डबा आणतोय मुलकाचं आणि ही तेल हाफ करते माझं. जाऊ दे की हिला, हिला एवढी ही मला करायचं नव्हतं, मला करायचं नव्हतं ही, पण हिला आजपर्यंत काय कळना झालंय, फुकटचं मिळतंय त्यामुळं कळना झालंय. एक महिना अशी बाहेर ताणली ना मग तिला रान कळेल बघा काय आहे, किती कमावं लागतंय, किती आणावं लागतंय घरात, तिला कळेल. जाऊ दे की तेलाच डब, अहो तेल आणायला मीठ आणायला जाऊ दे, उसनं लोकांच्या दारात वाट्या घेऊन मग कळेल तिला. पाठीमागचा दिवस येऊ द्या, त्याशिवाय तिला कळणार नाही. आता कसं आहे, घरात शिल्लक आहे ना सगळं, मी आपलं आणून टाकतोय, लेकरं बाळा आहे ती घरात काय कमी पडू नये म्हणून, आणि हिचं आपलं ही करते. आता पूनमचा फोन आलता, माळवं बिळवं काय फिकलंय वाटतं, काय फोन आलता. मी म्हणलं माझी मी हाय म्हणलं, मी इकडं हाय, यायला लागली घराकडं, घरी आलो आणि बघू म्हणलं. आणि आबा आबा आबाच तर माझा आता लोय डोकं दुखायला लागले. आबा त्या बायकोला म्हणजे अहो काय नुसतं एक बस एक बस असं करून चालतंय का? अहो, एका ह्याच्यात बायको नीट झाली पहिली होती, सगळा त्याचा खेळ चाललाय त्यानं, त्यानं तर नुसता डांग माजवलाय, दुईकडे नुसतं ही ही करतो या.
किती काय होईना आज माझं टक्कुर तापले म्हणजे तापले. आज आज बघा, आज सुट्टी देतच नाही. कुलप लावून ओके सगळं. लय कुटाणा केलाय तिनं, एवढा जे कुटाणा केलाय ना, भयानक कुटाणा केलाय. अहो दो चार रोज तकड गेली माहेराकडं, कसलं हसून खेळून तकडं काम करू लागती या. आ हिथं तिला काय होतं या? मग हिथं ते काम करत नाही, मुद्दाम नुसतं तिला हे करायचं आहे. आणि आबाला बिन एका झटक्यात सांगणार आहे, तू वायला राहा पाटणारी. तिला आता गेल्या गेल्या सांग, तू वायला राहा. तिकडे कसं का तुझी तू जग, माझ्या डोसक्याला ताप करू नको. बाद झालं सात भाव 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 म्हणून मी आपलं ही करतो या, आणि ह्यानी आपली माझी ही ओळखलं या. किती दिवस सण कराय सांगा की? लेकरात लेकरू राहू देना ती ही कर देना ती. आबाला कळलं पाहिजे हो. आपली बायको कशी ठेवायची हे आबाला कळलं पाहिजे. गुळू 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 करून टकुऱ्यावर चढवली या. कोण नाही सगळं तिच्या बाला आईला सगळं सांगून बघितलं, पर ती अजिबात ती ऐकत नाही. ऐकत आईचं आणि बाचं ऐकत नसते ती काय. ही कसं तू हा ती म्हणते ना, तू तू कर रडल्यासारखं. मी काय ती म्हणाय ती मला म्हणी येत नाही ते जास्त, पण तशातला खेळ आहे बघा. जातो आता डायरेक्ट कुलप घालतो. इथं थांबलो होतं बघा, महादेवानं आलतो इकडून रस्त्याने. कुत्रं फळाडलं, मला वाटलं दुसरंच काय आलं पण आणतो. एकदा असंच उभं राहिलो होतो, नाग अचानक झाडावा आला म्हणून फसणार केलं का भ्या वाटलं. कुत्रा आहे बघा त्या माळाला, बघितलं तिकडं. आणि हे आटल्यापासनं माझ्या मागं तर लय आटा लागले, इतकं जे आटा लागले ना लई सगळ्या गोष्टीच आटा लागले या. घरात सुख शांती नाही. म्हणून मी आता विचार केला रात्री रातभर शांत डोक्याने विचार, त्याची त्याला आपलं व्हायला द्यायचं, तुझी तू राहतकडं एक जनावर नको मला, पिटू तकडे एकाच दूध आणून खाल्लेलं परवडतं या. तू जग संसार कर, तुझ्या बायकोवर तुझी तू सांभाळ, सगळं होऊ दे. एकदा एकदा तिच्या मनासारखं होऊ द्या. आणि आणा लागला माग, शी आणा ती आणा, एकदा आणा मागं लावून दिला ना मग कळतंय. तोपर्यंत अजिबात किंमत कळत नाही, अजिबातच किंमत कळणार. माया तर डोक्यात तीच आहे. आणा एकदा मागं लावून द्यायचा, एक घाव दोन तुकडं, एक सगळं जनावर सगळी त्याला द्यायची. जनावर आपल्याला घेतच नाही, जनावर सगळी त्याला देऊ दे, खाऊ दे जनावर, जीव जगू दे. पर जनावर जगवायला पण किती लागते ना आणायला पण किती लागते कळू दे त्याला. परत म्हणायला ग वाटणी घेतली, आपण मन दाखवत नाही आपल्याला. मला देव आयुष्यात कधीच काय कमी पडत नाही, कमीच पडत. मी कामाला जाईल रोजगारान, पण असं ही करणार नाही ते सारखं. मला ही असू दे, स्वार्थी नाही मला, मला हेच पाहिजे.
घराचा खर्च काय असेल ती निमा टाक म्हणणार आहे आणि डोसक्याला ताप तकडं करू दे नाही तर बसू दे. आता घर घर ती पूजी लय घर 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 करायला लागली ना, निम्म घर घर म्हणली का तिला सरळ म्हणणार आहे माझं खर्च टाक. जे निमा हिसाब 9 लाख रुपये घराला गेले सगळं, ती सगळं माझा हिसाब टाक वहीत मांडून ठेवलाय. असं बी नाही की मी नुसती तोंडी सांगतोय, वहीत मांडून रुपयानं रुपये मांडून ठेवलाय, किती कुठे गेलं ती त्यासाठीच मी मांडून ठेवला या. ते सगळं दावणार आणि त्यातलं निमं पैसे टाकायचं आणि मगच खोल्यात तू यायचं, तू अजिबात येऊ नको. आणि माझी मजुरी अजून त्यात 10-20 हजार 20-30 हजार रुपये दे, मी झटल्याला इकडं तिकडं पळालेलो हे जर त्या सुद्धा मी ॲड करणार आहे. फुकट दिलेली किंमत कळत नाही हो तिला. माझ्या पोरांचं बघू काय आता हे त्यांचंच हे करत बसू. आ तिला आणणार नाही मागू हो. तुम्ही माणसाला असं का बोलताय? आज टक्कर फिरलंय आपलं, लय टक्कर फिरलंय आज. आज आज त्याला आता घरी गेल्यानंतर तुम्ही बघा कसं धिंगाणा करतो, घरातनं वडूनच काढतो, सोडत नाही, कुलप घालून कुलूपच घालणार. येऊन डोकं जर फिरलं तर येऊन इकडं नंबराला राहणार निवांत इकडं, तिचं तोंडच बघायला नको. तिथं पोर्चमध्ये राहू दे ना, तिकडे पीठ होतं तिथं. इकडे येऊन मी आपलं निवांत खोलीत करून राहणार. आज गेल्या गेल्या बाहेर चुल मांडा सांगतो, किचनमध्ये जायचंच नाही जोपर्यंत बोलू. तिचं पाय पाहुणं माझं पाय पाहुणं सगळं बोलवतो. आणि जी निघल पै पाहुणे का म्हणत नाही ते काय तोडगा काढा ह्यातनं सगळ्याचनी सांगणार ना मी एवढं एवढं खर्च केला ते मी लिहून ठेवला, मी तोंडी सांगत नाही हा. मी इटला किती गेलं, सिमेंट किती पोती गेली, दरवाजी खिडकं परशी मजुरी सगळं शेड वाढवलंय त्याचं सगळ्या सहित शेड सहित 9 लाख रुपये गेले. आता सगळं मुरुम बडवण्यापासून सगळं डमडम भाडं बिडं सगळं टोटल मांडून ठेवलंय. देऊ दे माझा नेमा खर्च 20-30 हजार रुपये मी झटल्यासारखं देऊ दे ना आगाव टाकतो देऊन दोन खोल्या. मला मला तिथं हीच नको, पण फुकाट राहू देणार नाही. फुकाट असं बळजबरीनं अजिबात घरात घरात घुसू देणार नाही. नाही म्हणजे नाही, एक रात सुद्धा घुसू देत नसतो. सुकली आहे की चांगली, काम करायच्या वेळेस कुठे गेली ती तोंड काढत, ह्याला आडवई त्याला आडवई, ह्याच्या इटा फोड त्याच्या परशा फोड, असलंच करते आली की आतापर्यंत. म्हणून टकोर फिरले. एक घाव दोन तुकडं आणि पैसा वसूल. पैसा घेतल्याशिवाय काय हिकडची काडी इकडं होऊ देत नाही. बघा आता तुम्ही जाऊन आता घरी जाणार तसं तुम्हाला सांगतो हेच करणार यांचं त्यांचं हेच करतो, नाकच घालवतो आता.